मिरजेतील महाविद्यालयीन तरुणींचे छेडछाडीची प्रकरणे वाढली आहेत. जाणून बुजून दामिनी व निर्भया पथकं दुर्लक्ष करत आहेत, तर जिल्हा पोलीस प्रमुख याकडे लक्ष घालणार का, असा सवाल नागरिकांच्यातून केला जात आहे. महाविद्यालय, शाळा या ठिकाणी चौकांमध्ये तरुणांची टोळकी उभी असलेली अनेक वेळा दिसत आहेत. या टोळक्यांच्याकडून तरुणींचे छेडछाडीचे प्रकार घडत आहेत. या टोळक्यांच्यावर पोलिसांचा अंकुश राहिला नाही. विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दामिनी पथक, निर्भया पथके नेमली आहेत, पण ही पथके कोठेतरी गाडी लावून फक्त आपण हजर असल्याची कागदोपत्री कारवाई दाखवत आहेत. मिरजेत महिला व तरुणींच्या छेडछाडीची प्रकरणे वाढली आहेत. पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. दत्त चौक, श्रीकांत चौक या ठिकाणी भाजीपाला विक्रेत्यांकडून महिला व तरुणींच्या छेडछाडीचे प्रकार घडले आहेत. त्यांच्याविरुद्ध पालकांनी तक्रार केली होती, पण त्या गुंडांच्यावर पोलिसांनी कारवाई केली नाही. आज ही पथके नावाला असून महिला व युवतींना रस्त्यावर फिरताना असुरक्षित वाटत आहे.